वन्स मोर होणार ना? मग आज अख्खी रात्र मलाच द्या. आणि म्हणून सांगतोय बघा. हा म्हणून ए पोरांनो, तुम्ही कंटाळलो नाही ना रे? पाय बी दुखत नाहीत ना? या पावसात पण वरुण राजा ती आज काय पुण्य आहे बघा. आहे ना? डन ना? थम्सअप. आणि म्हणून ऐका बरं मित्रांनो, सर्वांच्या माध्यमासाठी सांगतो, माहितीसाठी सांगतो, हे गाणं काही कारणास्तव राहून गेले. रेकॉर्डिंग करायचं गाणं दिलेलं आहे, आता गातोय, पण गाणं लवकरच आपल्या सर्वांना या ठिकाणी मित्रांनो युट्यूबच्या माध्यमातून आपल्या तिन्ही जिल्ह्यांवरती आपल्या कोकणाचं गाणं आहे, ते आपल्या सर्वांना ऐकायला मिळेल म्हणून फरमाईश घेतोय. या वर्षाच्या वाट्यात बघू. आ, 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 पहा सह्याद्रीचे डोंगर, कोरले गावाचं नाव घेऊ, शंभर टक्के घेणार, काय काळजी करू नका म्हणून म्हणतोय. हो पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, आणि साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोरले गाव एक नंबर. त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ अगो हे कोकण एक नंबर. म्हणून मुखडा आला गाण्याचा सर्वांना माहिती आहे तो अंतरा. रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या आज वाढली आशान. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर. ए पोरांनो, होऊ द्या रे एकदा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. रिक्षावाले नुसतं चार चार घेर नका टाकू, गाणं बोला. अरे परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ हे कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
देवादिकांचं माहेर घर, पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्षात तो याचा मिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोरले गाव एक नंबर. या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ हे कोरले गाव एक नंबर. आणि.